आतमध्ये जायचं ना आता चेन्नईला. नमस्कार मित्रांनो, तर आम्ही निघालेलो आहोत तिरुपतीला. आता आहोत आम्ही बाबळगाव चौकामध्ये. तर दीपक आहे सोबत, अनिल आहे इकडे फोनवर बोललेला आहे. आपले काय मेंबर आहेत ते पाठीमागे आहेत, येऊ या दुसऱ्या ऑटोनं. तर आल्यानंतर मी पुढचा व्ह्यू दाखवतो. तर मित्रांनो, काही मेंबर आहेत आपले दुसरे, फक्त अभय नाही यावेळेस.
मी गँग इकडे बसा. अरे अभय येऊ का इकडे पुढे यारले दाट नवलं.
अजित जरा आहे करा. हा दोघा ते नवीन मेंबर आहेत, अजित नाव आहे त्यांचं. ए याला येत नाही ऑटो कशाला दिला हो?
जायचं.
तर मित्रांनो, इथं पहिलं गरुड चौक होता, आता इथला गरुड काढलेला आहे.
आहे आपण
हा सरळ आष्टा मोड उदगीरला जाणारा मार्ग आहे. आता मी लातूर रोडला निघाला होता आम्ही. आपण फायनली लातूर रोडला आलेलो आहोत. ते ऑटो होता आपला येताना. तर लातूर रोडला येतानाचा रस्ता लय खराब आहे. तर आपले काय मेंबर पाठीमागे आहेत, तर त्यांनी आल्यानंतर आपण पुढचा वेळ पाहूया.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता लातूर रोडला आहे. लातूर रोडहून डायरेक्ट तिरुपतीला जाणार आहे.
हॅलो
तर आता तिरुपतीमध्ये ज्या ठिकाणी आम्ही फिरणार आहे ते पूर्ण व्ह्यू दाखवणार आहे.
नाही पा, ट्रेन येऊ लई,
तर चला तर आपण पुढला व्ह्यू थोड्या वेळाने बघू.
ट्रेन येऊ लई आहे.
रोड स्टेशनला थांबलोय ट्रेनचा वेट करत सर्वजण.
हॅलो,
बिस्किट खाताय बघा.
माहोल खूप छान आहे. तर आम्ही सर्वजण निघालो आहे तिरुपती टूरसाठी. तिरुपतीहून पुढे केरळला जाणार आहे.
तुम्ही असा ट्रिप कधी काढा, एन्जॉय करा.
तुम्ही मित्रांसोबत जावा फिरायला.
ट्रेन मध्ये बसत आहे आम्ही आता.
कुमार, आपण ट्रेन मध्ये बसलो आहे.
ओके ओके ओके, थांबा जरा, ठीक तर बघू पहिलं. हे अनिल भाईचं आहे, एकच मिनिट. हा दम धीर.
मित्रांनो सीट भेटले हो का मित्रांनो? विशाल बघा बुक केलेले आहे काय पूर्ण आम्ही कॅबिन. माझी सीट आहे इथं.
अरे यार, मेरे मुंह पे कैमरा क्या कर रहा है, उधर बाजू हो जाओ.
सर्वजण आता नाश्ता करत आहेत. सकाळी नाश्ता वगैरे काय केले नाही. धपाटे आहेत, विशाल आहेत, अजित आहेत, आदित आहे, चिवडा खात आहे. याच्यात अजून टिफिन आहे. तर राष्ट्रपाल एडिटिंग चालू आहे. अनिलचा उपवास आहे म्हणून उपवासाच्या नावावर चालू आहे याचं मस्तपैकी. या तुम्ही पण खायला. दाखवत आहे तुम्ही तर बघू शकता. ते हलते हे. बघणार आहे आता कसं आहे बाथरूम वगैरे. बघू शकतात मित्रांनो तुम्ही, टॉयलेटसाठी पाणी वगैरे येत आहे इथं. हे विशाल राष्ट्रपाल दोघे जण आले. बघू शकता तिथे असे सीट आहेत, लोअर, मिडल आणि अप्पर. नंबर वगैरे असतात. स्टेशनला पोहोचलो आहे तर विकाराबाद स्टेशन बघू शकतात मित्रांनो तुम्ही.
अरे खाना याच्यात.
फायनली आम्ही तिरुपती स्टेशनला पोहोचलो आहे. तर पाहू शकता तुम्ही, माझ्यासोबत आदित आहे, अजित आहे आणि राष्ट्रपाल. सकाळचा व्ह्यू बघा.
बघा सकाळचा व्ह्यू. तिरुपती स्टेशनवर आम्ही आहेत.
हा. अजून?
तर आम्ही तिरुपती स्टेशनला पोहोचलेलो आहोत मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, ही आलेली आमची ट्रेन होती, पाठीमागची दिसली.
ट्रेन आहे. स्टेशनचा व्ह्यू बघू शकता तुम्ही.
तिरुपतीमध्ये जवळपास दररोज 1 लाख लोक येतात जातात. तरी तिरुपती डोंगराकडे नेणाऱ्या गाड्या आहेत. आपण असं इथे तिकीट मिळते.
विष्णू आसन आहे बिल्डिंग. या ठिकाणी आलात तर तुम्हाला तिकीट भेटते. बघू शकता. काढण्यासाठी या साईडला येऊ शकतात मित्रांनो तुम्ही.
तर मित्रांनो, फायनली आम्ही तिरुपतीला आलेलो आहे आणि आल्यानंतर आम्ही रूम केली आहे, ते पण श्रीनिवास येथे श्री साई लॉज चं नाव आहे. आणि आम्ही आता पोचलो आहे रूमवरती. सर्वजण तिथे आहेत, बघू शकता तुम्ही रूममध्ये. हे बघा, दीपक भैया इथं आहेत आणि हा त्यांचाच ब्लॉग चालू आहे. मी रूम ब्लॉग करत आहे. तर आतमध्ये सर्व मित्र आहेत. इथे दीपक भैया पण आहेत आणि अनिल भैया त्यांच्या बाजूला आहेत. हे बघा, KGF म्हणजे उर्फ विशाल भैया आणि राष्ट्रपाल भैया इथे आहेत आणि आदित भैया पण आहेत. हे बघा, हाय हाय अजित भैया. तर अशा प्रकारे आम्ही रूम केली आहे तिरुपतीमध्ये. हे बघा दीपक भैया. दीपक भैया काय तर बोलणार आहेत आपल्याला. बोला दीपक भैया.
रूम खूप चांगली आहे, बघू शकता. रूम एकदम नवीन आहे, पूर्ण असं कम्फर्टेबल वाटेल तुम्हाला राहायला. तुम्ही पण नंतर आल्यानंतर या ठिकाणी रेस्ट करू शकता. श्री साई नाव आहे हॉटेलचं. तिरुपती स्टेशनच्या एक 5 मिनिटावर आहे. कपडे स्टँड करायला आहे, तर परत तिथं अलमारी पण आहे. तर या साईडला बाथरूमची सोय केलेली आहे. शावर आहे इथं. क्लीन आहे बाथरूम.